हर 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 राघोजी भाग आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरेंचा आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरेंचा आमच्या मागण्या मान्य करा,
विजय असो. विजय असो. नाहीतर खुर्च्या खाली करा.
आमच्या मागण्या मान्य करा,
नाहीतर खुर्च्या खाली करा.
असा कसा देत नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही.
असा कसा देत नाही, आदिवासी पडताळणी समितीचा धिक्कार असो,
घेतल्याशिवाय राहत नाही. धिक्कार असो, धिक्कार असो.
आदिवासी पडताळणी संशोधन समितीचा धिक्कार असो,
धिक्कार असो, धिक्कार असो.
आदिवासी समाज बांधवांचा काही विविध मागण्या आहेत आणि त्या संदर्भात 11 तारखेला क्वीन्स गार्डन पुणे या ठिकाणी त्यांनी भव्य मोर्चाचे आयोजन केलं. तसेच येणाऱ्या अधिवेशनात, हिवाळी अधिवेशनात समाज बांधवांचा खूप मोठ्या प्रमाणावर मोर्चा पण निघणार आहे. त्या संदर्भात त्यांचे नेते आहेत आणि समाज बांधव आहेत, तर ते आपल्याशी संवाद साधतात.
या मोर्चेचे नेतृत्व जे करणार आहेत ते आमचे दत्ताभाऊ सुरवसे, त्याचबरोबर कोळी समाजाचे गाडे अभ्यासक बळवंतकर सर आणि आमच्या समाजाचे नेते पुणे जिल्ह्यातले आणि या महाराष्ट्रातले DM कोळी, त्याचबरोबर इकडं सूर्यकांत सांगळे हे कार्याध्यक्ष आहेत आमच्या महादेव कोळी संघटनेचे महाराष्ट्राचे. मी दत्ता पाकेरे महाराष्ट्राचा महादेव कोळी संघटनेचा उपाध्यक्ष आहे. आम्ही या सगळ्या ह्याच्यामध्ये आता कार्यक्रमाच्या ती 11 तारखेला जो मोर्चा आहे त्या मोर्चाला सगळ्या समाजातील महादेव कोळी, टोकरे कोळी, डोंगर कोळी या सगळ्या समाजातल्या लोकांनी 11 तारखेला जो आदिवासी संशोधन पुणे क्वीन्स गार्डन इथं मोर्चा आहे त्या मोर्चाला सगळ्यांनी आपल्या ताकदीनिशी सगळ्यांनी तनमन धनाने त्या मोर्चामध्ये सहभागी व्हावं अशी विनंती करण्यासाठी आम्ही आज ही पत्रकार परिषद घेत आहे. मी आमचे नेते दादा
मी दत्ताभाऊ सुरवसे, आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे प्रणित आदिवासी महादेव मल्हार डोर टोकळे कोळी संघर्ष समिती ही आमची सर्व संघटने, आमच्या जे आदिवासी कोळी जमातीच्या संघटना आहेत त्या सर्व संघटनेची एक संघर्ष समिती आहे आणि त्या संघर्ष समितीचा प्रमुख मी आहे. आणि मला जे सर्व संघटनांनी अधिकार दिलेत त्या संघटनेचा मिळून आता एक TRTIवरती 11 नोव्हेंबरला महामोर्चा आम्ही करत आहोत आणि तिथं हजारोच्या संख्येने लोक महामोर्चासाठी येणार आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या पुतळ्याला हार घालून तो मोर्चा आम्ही TRTIवरती घेऊन जाणार आहेत.
मोर्चाच्या प्रमुख मागण्या काय आहेत?
मोर्चाची प्रमुख मागणी साहेब आमची एकच आहे, मला 100 मागण्या करायच्या नाहीत, जे काय असतील ती त्यातली एकच मागणी आहे. 1950 पूर्वीच्या कोळी नोंदीवरून, 1950 पूर्वीच्या कोळी नोंदीवरून जातीचा दाखला आणि जात वैधता प्रमाणपत्र सुलभ पद्धतीने देण्यात यावं ही एक मागणी आहे. कारण आमचं नवीन आरक्षण नाही, आमचं ऑलरेडी आरक्षणमध्ये आम्ही आहोत. राष्ट्रपतीच्या सूचीमध्ये 28, 29 आणि 30 नंबरवरती आम्ही आहोत. तर ज्या आदिवासी क्षेत्रातील जे कोळी महादेव मल्हार टोकरे डोर कोळी जे आहेत त्यांच्यासुद्धा नोंदी कोळीच आहेत.
एवन की मधुकर पिचडांची सध्या नोंद कोळीच आहे आणि त्यांना एक न्याय आणि आम्हाला एक न्याय. जर आपण भारताचे नागरिक आहेत तर भारताचं संविधान सांगतं की प्रत्येकाला सारखा न्याय झाला पाहिजे. तसा आम्ही त्यांच्यासारखेच आदिवासी मल्हार टोकरे डोर महादेव कोळी आहोत आणि त्यांच्याप्रमाणेच आम्हालाही न्याय मिळाला पाहिजे, ही आमची रास्त मागणी आहे. त्यात कुठलंही काही त्यांना वेगळी करायची गरज नाही आहे.
किती येणार लोक येतात मोर्चाला?
कमीत कमी 10 ते 15 हजार लोक TRTIच्या मोर्चाला येतील. त्यानंतरचा दुसरा मोर्चा आमचा 10 डिसेंबर 2025ला हिवाळी अधिवेशन नागपूरवर असणार, परंतु तिथं आम्ही लाखोच्या संख्येने म्हणजे 5 ते 5.5 लाखापर्यंतचा मोर्चा आमचा नागपूर हिवाळी अधिवेशनावर असणार आहे. आणि तिथं आम्ही बहुसंख्येनं जवळजवळ 500 लोक आमरण उपोषणासाठी माझ्यासहित बसणार आहेत. जोपर्यंत आदिवासी कोळी जमातीला परिपत्रक पारित होत नाही 1950च्या अगोदर कोळी नोंदीवरनं, तोपर्यंत आम्ही तिथून उपोषणावरनं उठणार नाही. हे.